Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. तालुक्यातील श्री क्षेत्र सोनारी येथील श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी देवीचा शाही विवाह सोहळा बुधवार दिनांक एक मे रात्री बारा वाजता पारंपरिक पद्धतीने ढोल नगाराच्या वाद्यामध्ये मंगलाष्टकांच्या स्वरात मोठ्या थाटामाटात हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री जोगेश्वरी भैरवनाथाच्या विवाह सोहळ्याच्या पूर्वतयारीसाठी मानाचे पाटील, कुलकर्णी आणि काळे परिवारातील महिला हळदीचे गाणे गाऊन देवाला रात्री अकरा वाजता हळद आणि सुगंधित तेल लावण्यात आले. त्यानंतर गरम पाण्याने देवास स्नान घातले. विवाह सोहळ्यासाठी भैरवनाथास पगडी, पंचा, धोतर हा पेहराव तर जोगेश्वरीस काठपदराची साडी नेसवण्यात आली होती. फुलांचे बाशिंग बांधल्यानंतर बरोबर रात्री बारा वाजता देवासमोर मानकरी आणि पुजारी यांनी अंतरपाट धरला आणि ढोल ताशाच्या गजरात सुमधुर मंगलाष्टकास सुरुवात झाली. उपस्थित भाविक भक्तांनी देवावर अक्षदा टाकल्या. नाथांचा भव्यदिव्य असा सोहळा पाहण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यासह इतर राज्यातील भाविक सोनारीत दाखल झाले होते. देवाच्या या शाही विवाह सोहळ्यासाठी विविध मानकरी, सरपंच, उपसरपंच, विश्वस्त, ग्रामस्थ आणि महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर रंगबेरंगी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पंचारती झाल्यानंतर उपस्थित भाविक भक्तांनी भैरवनाथ जोगेश्वरी देवीचे दर्शन घेतले. दिनांक चार मे रोजी एकादशी दिवशी यात्रेला सुरुवात होणार असून दिनांक पाच मे रोजी द्वादशी निमित्त देवाला नैवेद्य आणि अभिषेक भाविक करतील. दिनांक सहा मे रोजी मुख्य यात्रेतील रथोत्सव असून दुपारी दोनला रथ ओढण्याचा कार्यक्रम होणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.